सर्व नात्यांचा पाया आहे अपेक्षा. आपण इच्छितो की आपले आयुष्य सुखसुविधांनी बहरावे, पत्नी नेहमी समर्पित राहावी, संतान आपली सेवा करावी. पण खरे सांगायचे तर माणूस तेव्हाच प्रेम करतो जेव्हा त्याच्या अपेक्षा पूर्ण होतात. आणि अपेक्षा त्या तर नशिबाच्या कसोटीवर तुटण्यासाठीच जन्मतात असे म्हणतात. का? कारण अपेक्षा माणसाच्या मनात उगवतात, पण दुसऱ्याला त्याची कल्पनाही नसते. कितीही प्रामाणिक इच्छा असली तरी कोणीही दुसऱ्याच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नाही. आणि इथूनच सुरू होतो संघर्ष. सगळी नाती संघर्षात गुंततात. मग प्रश्न असा आहे की अपेक्षांऐवजी स्वीकाराला नात्यांचा आधार बनवला तर आयुष्य सुखशांतीने न्हावून निघणार नाही का? याचा विचार करा. सुख जास्त आणि दुःख कमी मिळावे अशी प्रत्येकाची इच्छा. पण तुमच्या नात्याने तुम्हाला खरे समाधान दिले आहे का? आपले वडील म्हणायचे, आपले आयुष्य आणि सुरक्षा नात्यांवरच अवलंबून आहे. मग तरीही नात्यांतूनच दुःख का मिळते? संघर्ष का जन्मतो? कारण जेव्हा आपण दुसऱ्याच्या विचारांना किंवा कृतींना स्वीकारत नाही, त्यात बदल घडवण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा संघर्ष उभा राहतो. जितका जास्त स्वीकार तितके सुख जवळ येते. जर आपण आपल्या अपेक्षांवर नियंत्रण ठेवले, दुसऱ्याला बदलण्याऐवजी स्वतःत बदल घडवला, तर नात्यात समाधान मिळणे अवघड आहे का? स्वीकार हाच नात्याचा खरा अर्थ नाही का? याचा विचार करा मित्रांनो. जेव्हा एखाद्याला अन्यायाचा अनुभव होतो तेव्हा त्याचे हृदय हादरते. सारे जग शत्रूसारखे वाटते. जितका मोठा अन्याय तितका तीव्र विरोध. तो न्याय मागतो. पण न्याय म्हणजे काय? अन्याय करणाऱ्याला पश्चाताप आणि पीडिताच्या मनात पुन्हा विश्वास जागवणे हाच न्याय. पण ज्याच्या हृदयात धर्म नाही तो प्रतिशोधाचा मार्ग स्वीकारतो, हिंसेची भावना बाळगतो, स्वतःला झालेल्या दुःखापेक्षा जास्त दुःख देण्याचा प्रयत्न करतो आणि हा मार्ग त्याला अपराधी बनवतो. न्याय आणि प्रतिशोध यात फक्त एक धर्माचा अंतर आहे. हे सत्य नाही का? स्वतः विचार करा. जेव्हा माणसे जवळ येतात तेव्हा एकमेकांसाठी मर्यादा घालतात. नात्यांचा आधार या मर्यादांवरच आहे. पण जेव्हा कोणी त्या मर्यादा तोडतो तेव्हा आपले हृदय रागाने भरते. आपण दुसऱ्याला निर्णय घेण्याची मुभा देत नाही, त्याचे स्वातंत्र्य स्वीकारत नाही आणि जेव्हा तो स्वातंत्र्य शोधतो तेव्हा त्याचे हृदय दुखावते. जर आपण एकमेकांच्या स्वातंत्र्याचा आदर केला तर मर्यादांची गरजच काय? स्वीकार हा नात्याचा पाया आहे, तर स्वातंत्र्य हा त्याचा आत्मा आहे. याचा विचार करा.
वडील नेहमी आपल्या मुलांच्या सुखाची स्वप्ने पाहतात, त्यांच्या भविष्याची काळजी करतात. ते त्यांच्यासाठी मार्ग तयार करतात, ज्यावर त्यांनी स्वतः चालून पाहिले आहे. पण प्रश्न असा आहे, काळाबरोबर मार्ग बदलत नाहीत का? नवीन आव्हाने येत नाहीत का? मग भूतकाळातील मार्ग नवीन पिढीला कसे उपयोगी ठरतील? प्रत्येक मूल ही आपल्या आईवडिलांची प्रतिमा असते का? संस्कार मातापिता देतात, पण क्षमता ईश्वर देतो. आणि जीवनातील संघर्ष, आव्हाने ही फायदेशीर नाहीत का? ते नवीन प्रश्नांची उत्तरे शोधायला शिकवतात. मग मुलांना संघर्षांपासून दूर ठेवणे योग्य आहे की त्यांना सामोरे जाण्याचे बळ आणि ज्ञान देणे श्रेयस्कर आहे? स्वतः विचार करा.